सरकारने पुण्यासाठी एक विमंतर कायद्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये विवय केली टी दिसते प्रश्न असा की जी जावं अधा केली सिरेट टी व्ही त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक वीस वतीस टेन त्या ठिकाणी राबवली उषा चिंच आणि त्याच्यामुळं तिचा भाग वाढायला झाला त्या भागामध्ये तिशेचा फारवा ऊस याचा क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साधिक स्थानिक लोकांचं म्हणणं असं की आम्ही कट्टी ही स्थिती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला येत सुटका करा हे सविस्तर चाल त्यांनी काल आम्हाला लोकांच्या समोर केलं मी असा विचार करतो याचा निर्णयाशे केंद्र सरकार दिली आता एम आय सीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसत आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक हे तिघांना तिघांशी बोलावं लागेल माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथे खासदार सुफ्रियाता आणि बाकीच्या भागातील प्रमुख कार्यकर्ते यांच्या सगळेच मुख्यमंत्र्यांसाठी बैठक बोलावी आणि याचा काहीतरी वाढता येईल का शक्यतो हा जो सबंध वाघायचं आहे ते वाचवणं शक्य आहे का याचा एक आढावा दिसत आहे आणि त्यानंतर वास्तवित्र हे तुम्हाला सांगता येईल uh, साहेब जागतिक परिषदेच्या बैठकीसाठी वी, विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही त्या संदर्भात संजय राऊत यांनी हरकत घेतली की हे असं पक्षावर या त्यावेळेला जिल्ह्यामध्ये भारताचं शिष्टमंडळ अतिलयांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सर्वांचा होतो आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका द्यायची नसते हे जसं नरसिंगांच्या काळामध्ये झाले किंवा नंतरच्या काळात झाले तसंच आज या ठिकाणी होतं आज झाले का आज त्यांनी काहीतरी आज का नवीन शिष्टमंडळ केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथे जाऊन जे फार पाहिलं जाऊन झालं ते पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत त्यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे त्याच्यामध्ये ह्यांचं काय व्यवस्था आहे ते मी सांगू शकत नाही हे त्यांचं मत संजय राऊत मांडू सारखं त्यांचा अधिकार आहे पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या मिळत दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण काढू नये अशी आमची भूमिका आहे